सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
शेगाव येथील शासकीय विश्रामगृहात रविवार दिनांक 28 रोजी पुरोगामी पत्रकार संघ भारत या पत्रकार संघटनेच्या शेगाव शहराच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांच्या आदेशाने संपन्न झाल्या. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे राज्य उपाध्यक्ष विष्णू कंकाळ हे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किरण मोरे, विदर्भ अध्यक्ष हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून सन्मान करण्यात आला. त्यानंतर उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन मार्गदर्शन करण्यात आले. पुरोगामी पत्रकार संघाच्या शेगाव शहर अध्यक्षपदी संजय सुरवाडे यांची नियुक्ती करण्यात आली. शेगाव तालुका अध्यक्षपदी आनंद जवंजाळ यांची नियुक्ती करण्यात आली. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
आज शेगाव येथील रेस्ट हाऊसवर पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीनं एका मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. ह्या मीटिंगमध्ये काही तालुक्याच्या नियुक्त्या करण्यात आल्या. त्या नियुक्त्यामध्ये शेगाव शहर, संग्रामपूर शहर, खामगाव शहर, नांदुरा शहर अशा 4 ते 5 तालुक्याच्या आज रोजी नियुक्त्या करण्यात आल्या. ह्या नियुक्त्यानंतर ह्या सर्व पदाधिकाऱ्यांना संघटनेच्या वतीनं नियुक्तीपत्र आणि त्यांचे ओळखपत्र असं देण्यात येणार आहे आणि भविष्यात त्यांनी संघटनेचं काम चांगल्या पद्धतीनं करावं ही अपेक्षा करतो.